अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका news channel Daksh Times twenty four live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, चोवीस तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा तहसील कार्यालयात जागतिक ग्राहक दिन अनुत्साहामध्ये साजरा. या विभागाच्या अधिकाऱ्यांची ग्राहक दिनास नेहमीप्रमाणे दांडी. अनुपस्थित कार्यालयातील अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावणार, तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांचं स्पष्टीकरण. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तहसील कार्यालयात जागतिक ग्राहक दिनाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान चोवीस डिसेंबर रोजी राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्यात येतो, तर पंधरा मार्च रोजी जागतिक ग्राहक दिन सर्वत्र साजरा करण्यात येतो. त्या पार्श्वभूमीवर श्रीगोंद्याच्या तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांच्या सूचनेनुसार अठरा मार्च रोजी तहसील कार्यालयामध्ये तहसीलदारांच्या उपस्थितीत जागतिक ग्राहक दिनाचे आयोजन करण्यात आले होते. या ग्राहक दिनास कुकडी जलसंपदा महाविद्यालयाचे प्रतिनिधी, परिवहन, वन विभाग, सामाजिक वन विभाग व बांधकाम विभागाचे प्रतिनिधी हेच फक्त उपस्थित होते. मात्र अन्य विभागाचे प्रतिनिधींनी तहसीलदारांच्या नोटिशीला केराची टोपली दाखवली आहे. दरम्यान तहसीलदारांनी ग्राहक दिनास उपस्थितीबाबत नोटीस बजावून देखील ग्राहक दिनास अन्य खात्यांचे प्रतिनिधी अनुपस्थित राहिले. त्यांना तात्काळ नोटीस बजावून एक महिनाभर जागतिक ग्राहक दिनाच्या निमित्तानं ज्या तक्रारी ग्राहकांच्या आहेत त्याच कार्यालयात ग्राहक दिन चालू राहील व त्यांचे तात्काळ निराकरण केले जाईल, यासाठी मी जातीनं लक्ष घालील असे आश्वासन तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांनी दिल्यानं ग्राहक पंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी या निर्णयाचे तहसीलदारांचे कौतुक केले. आपल्या प्रास्ताविकामध्ये ग्राहक पंचायतीचे प्राध्यापक विजय निंभोरे सर यांनी संघटना आणि शासन यांच्या समन्वयातून ग्राहकांचे हित याविषयी सविस्तर अशी माहिती विशद केली. प्रारंभी काष्टीचे धनंजय पंडित यांनी तहसील कार्यालयातील जमीन महसूल विभागात संबंधित कर्मचाऱ्याकडून जमिनीच्या प्रश्नासंदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न केला, परंतु संबंधिताकडून विसंगत उत्तरे मिळतात. यामुळे ग्राहक म्हणून आलेल्या शेतकऱ्यांचा वेळ वाया जातो. यावर तहसीलदार क्षितिजा वाघमारे यांनी सांगितले की तहसील विभागात कर्मचाऱ्यांची अपुरी संख्या आहे, त्यामुळे एका कर्मचाऱ्याकडे अनेक विभागांचा पदभार असल्यानं कार्यालयातील कामात अडचण निर्माण होते. तरी देखील मी स्वतःच्या ज्या ग्राहकांच्या व शेतकऱ्यांच्या समस्या आहेत त्या प्रश्नांचा मी तात्काळ पाठपुरावा करेल असेही ते म्हणाल्या. तर अजित पटवा यांनी शनी चौकात विद्यार्थी व प्रवाशांच्या सोयीसाठी बस स्टॉप असावा अशी सूचना मांडली.
यावेळी पत्रकार दत्ताजी जगताप यांनी ग्राहक म्हणून ज्या तक्रारी आहेत त्या संबंधित महसूल कर्मचाऱ्यांकडून समाधानकारक उत्तर मिळावे, याचबरोबर सरस्वती नदी स्वच्छ होण्यासाठी अपेक्षा व्यक्त केली. नगरपालिकेच्या पहाटेच्या घंटागाडी संदर्भात आवाज जास्त असतो तो सौम्य असावा अशी भूमिका यावेळेस मांडली. यावेळी तहसीलदारांनी या प्रश्नाचे जातीने लक्ष घालून संबंधितांना तत्काळ सूचना देणार असल्याचं आश्वासन दिलं. तर वांगदरीचे अनंत पवार यांनी वांगदरी हे गाव मोठ्या लोकसंख्येचे व महसुली क्षेत्र असल्यानं संख्या मोठी आहे, परंतु गावात सजेला असणारे तलाठी उपस्थित राहत नाहीत. काम करताना त्यांनी कार्यालयाचे कुलूपच उघडे ठेवाय ठेवले नसल्यानं शेतकरी वर्गांचा मोठा त्रास सहन करावा लागत असल्याची भावना यावेळेस त्यांनी व्यक्त केली. यावेळी ॲडव्होकेट रमेश जठार यांनी ग्राहकांचे अधिकार, हक्क याबरोबर जगातील प्रत्येक व्यक्ती जी ग्राहक असते त्यानुसार ग्राहक संरक्षण कायद्याची पायमल्य होऊ नये याविषयी सविस्तर माहिती विशद केली. लिंपणगावचे शेतकरी अशोक वाल्हेकर यांनी कुकडी रब्बी हंगामाचे श्रीगोंद्याचे एकशे बत्तीस मायनरमधून सोडण्यात आलेले आवर्तन अत्यंत तुटपुंजे असून लिंपणगावचे कुकडी लाभ क्षेत्राचे शेतकरी आवर्तनापासून वंचित राहिल्यानं पिके जळून गेलेली आहेत. कुकडीच्या अधिकाऱ्यांच्या नियोजन शून्य कारभारामुळे शेतकऱ्यांचे कुकडीच्या एका पाण्यापासून मोठे नुकसान झाल्याचा दावा यावेळी वाल्हेकर यांनी तहसीलदार समोर मांडला. तर लिंपणगावच्या पंचवीस शेतकऱ्यांच्या वहिवाटीचा शेत रस्ता एक शेतकऱ्यानं गेल्या दोन महिन्यांपासून अडविला असल्यानं तहसीलदारासमोर या दाव्याची सहा मार्च रोजी सुनावणी झाली. पुढे तात्काळ स्थळ पाहणी करून रस्ता खुला करून देण्याची मागणी अशोक वाल्हेकर यांनी तहसीलदारासमोर तळमळीनं मांडली. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार व ग्राहक जनजागृती मंचाचे कार्याध्यक्ष नंदकुमार कुरुमकर, ग्राहक पंचायतीचे प्राध्यापक विजय निंभोरे, अनंत पवार, संतोष रोडे, ॲडव्होकेट संदीप भोईटे, ॲडव्होकेट रमेश जठार, श्रीरंग साळवे, पत्रकार पीटर रणसिंग, पत्रकार शिवाजी साळुंके, दीपक वाल्हेकर, अशोक वाल्हेकर आदीसह पुरवठा निरीक्षक अधिकारी ज्ञानेश कोरे, पुरवठा निरीक्षक प्रज्ञा थोरात, ऑपरेटर अक्षय शेंडगे, ग्राहक पंचायतीचे पदाधिकारी व ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार पत्रकार दत्ता जगताप यांनी मानले. अपेक्षित विभागाचे सर्व अधिकारी पुढील ग्राहक दिनास तरी उपस्थित राहतील का याचकडे सर्व नागरिकांचे व ग्राहकांचे लक्ष लागून राहिले आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथे थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.